नमस्कार मित्रांनो, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जरा वेगळा असणार आहे. काय असणार आहे तो आपण जरा आता पुढे जाऊन बघूया. आमचे पप्पा आहेत तिथे, मी आमच्या पाटल्यादार जाऊया, बघूया काय विषय आहे आणि नक्की हा व्हिडिओ खयच्या संदर्भात असा. चला तर, तुम्हाला नारळाची झाडं दिसत आहेत हिरवीगार झालेली. तेव्हा तिकडे एक आहे, अजून हे बघा इथे एक आहे. हे बघा, हे छान असं केलेलं आहे. हे बघा, हे एक सुंदर असं नारळाचं झाड झालेलं आहे हिरवगार. बस ह्याच्यावरच आजची व्हिडिओ आहे. तर पप्पा,
काय
काय आहे?
हे बाजारातून आता आम्ही जाऊन आलो. हे वली मच्छी जी आहे ह्याची जी डोकी काढलेली आहे ती वेगळी सुटी केलेली आहे, माशाची सुटी केलेली असतात. ही जी कोलंबी आहे, कोलंबीची सगळी डोकी काढलेली आहे ती. आणि ही डोकी आम्ही काय करतलो, ही खतासाठी वापरतलो. ही कोळींनी जे आहे ते आम्ही त्यांना गापतीने म्हणतो, मच्छी सुटी करणार आहे. आणि त्यांच्याकडून हे आम्ही सगळा आणलेला आहे, सुटी केलेला सगळा माशाचा वेगळा वेगळा केलेला, ह्या सगळा आम्ही ह्याचा खत बनवतो झाडाक.
ही गापतीनी लोक जी माशाचे टकले, शेपटी वगैरे जी कापून ठेवतात ती अशीच फुकट देतात का काय पैसे घेतात?
नाही, हे आम्ही 20 रुपयाचा घेऊन येलो. 20 रुपये घेतलेले आहेत त्यांनी आमच्याकडसून. ह्या सगळा 20 रुपयाचा ह्या आम्ही सगळा माडाक घालतलो.
ह्या 20 रुपयाचा आणि ह्या आता तुम्ही माळा घालतालाच. आणि ही जी माड हिरवेगार एवढे दिसतात त्याचं कारण
ते हे सगळ्या ह्या मच्छीच्या कुट्यामुळे, ह्या कुठं म्हणतोय का मच्छीचो, हे सगळा वेगळा केलेला मच्छीचा खाऊक वापरत नाही, त्या सगळा बाजूक करून आम्ही ह्या सगळा ह्या गप्तीनी फेकून देते, टाकून देतात.
मच्छीचं कुटं म्हणते ते का? गापतीने या टाकून देतात.
आम्ही ह्या 20 रुपयाचा सगळा घेऊन इलो आणि ह्यात आम्ही पुरतलो माडाच्या मुळात खणान. आणि
या अजून हा
अजून हा या काय अजून अजून हो
बापरे, एवढा सगळा 20 रुपयाचा दिले.
हां, हे सगळं 20 रुपयाचं दिले.
बघू शकतास एवढा सगळा 20 रुपयाचा ह्या सगळा वेस्टेज हा, म्हणजे जे काय म्हणतात टाकाऊपासून टिकाऊ, या टाकून देणारी वस्तू आमचे पप्पा घेऊन येतात मार्केटमधून आणि या सगळ्या झाडांच्या मुळांका पुरतात. म्हणजे त्यांका एक प्रकारचा खतव झाला. आणि आता ह्या बघू शकता, ह्या चिक्कूचं झाड हा, या चिक्कूचं झाड केवढूसा, पण ते काय बघा चिक्कू धरलेत. हय एक हा, दुसरो हा, हय तिसरो हा, त्याच्यानंतर हय कढीपत्तो वगैरे हा. आणि ही केळी, केळीचं पान बघू शकता तुम्ही किती मोठं आहे.
हे जे माड तुम्हाला हिरवेगार दिसत आहेत त्याच्या मागे ही मेहनत.
हे वाघळीच आहे बघ, वाघळी.
वाघळी.
वाघळी, हा वाघळीचा सळपाट सगळा बाहेर काढून टाकलेला, सगळा सगळा मांस त्यांनी घेतलेला.
मग आता हे तुम्ही
हे आम्ही आता खतात वापरतलो.
ओके. तर पप्पा मगाशी तुम्ही सांगलास तर जा तुम्ही खोटा आणलास माशाचा, तर आता ह्या माडाक पुरतलास,
हा, ह्या आता ह्या माडाक पुरतो.
मग त्याच्यासाठी आधी खड्डो
खड्डो आधी मारतोय, खड्डो मारतो लागता पहिलो आतमध्ये. सुरुवात करतोय. हा,
म्हणजे पूर्ण गोल मारू होयो की तेवढ्या पुरतोच?
गोल नाही, पुरं नाही. गोल मारलं तर ते पुरा ढाकून ठेवतं लागणार. इथे काय सुरू नाही वाटतं, नंतर लावतो.
चुरून गावलो.
सुरण सुरण गावलं.
सुरण थंय खंय इलो तो?
ते घातलेले असणार.
किती होयो तेका खड्डो?
तरी
1 फूट.
एखादा मीटर पाहिजे.
आणि मग नुसतोच माशाची टकली विकली घालतलास की त्याच्यावर अजून काय?
त्याच्याबरोबर ही रका, ही लाकडापासून रका निर्माण झालेली राख झालेली आहे.
राखव नाही फेकून देणार तुम्ही?
नाही नाही, राख. त्याच्यानंतर झाडांचो पालो,
झाडांचो सुकलेलो पालो, या सगळं मिक्स करून परत त्याच्यावर माती टाकून मग आता किती दिवस लागतात कुजाक?
सुकलेलो पालो. हा हा 2.5 ते 3 महिन्यात कुजता.
म्हणजे एकदा टाकलेला एवढे दिवस लागतात.
हा हा,
मासा तुम्ही किती वेळा टाकतास?
वर्षातून 3-4 वेळा.
वर्षातून 3-4 वेळा, म्हणजे 3 महिन्यातून एकदा.
हा हा, 4 त्रिक 12.
म्हणजे हे त्याच्यामुळे हे असे हिरवेगार माड दिसतात.
साधन. हा, त्याच्यामुळे माड हिरवे दिसतात, वाढतात आणि धरपाक पण चांगले येतात ते.
झालो खोटं करून. आता पुढे
माशाचं खत थोडंसं पाणी मारूचं लागतं तळाक. मुळांक जरा पाणी आता खणलेला खड्ड्यात.
थोडंसं पाणी आणि
हां, मग हा लाकडापासून जळलेल्या लाकडाची जी राख असं, ही राख जरा टाकतो आम्ही. रंग वगैरे येत नाही.
हे काय रखा,
रका. हा,
म्हणजे चुलीतली रखाव तुम्ही फेकून देणारच नाही.
नाही, फेकून नाही देणार.
आता हे
आता हे माशाचे जे वेस्टेज असा खत बनवक, तर आता खड्ड्यात बुजवतलो असं.
हे सगळे माशाची टकली.
हां.
हे आता कुजाक 3 महिने लागतले.
हां.
आणि आता ह्या उरलेला आता
दुसऱ्या माडात.
अजून 2 माडांका होयत.
हां.
आता ह्याच्यावर काय?
झाडांचं सुकलेलो
पतारो.
पाला पाचोळो, पाचोळो, पालो पाचोळो.
ह्यो सुको.
सुको पालो पाचोळो, हां.
आणि त्याच्यावरती?
त्याच्यावर मग माती टाकून, माती भुरवतो लागतलो.
माती टाकूची आहे परत त्याच्यावर. आणि मग?
माती टाकून मग वरती दगड ठेवायचे, कारण कुत्री बित्री कोण येऊन उकरून खाऊ नये.
दगड म्हणजे कुत्रे परत खणतात.
हा, माशाच्या वासाक येतात ना.
ते सगळं बाहेर काढतले.
हा.
मग त्याच्यासाठी वरती चिरे लावून ठेवायचे.
चिरे, दगड ठेवायचे, वजन ठेवायचे.
जो पाला पाचोळा टाकलाय त्याच्यावर काय पाणी शिंपडतास?
हा. पाणी जरा ओलसर राव घई, म्हणजे पालो ओलसर रावान जरा पालो कुजतलो. सुको हा ना तो.
ओके.
सुकलेले पालो पाचोळा झाडांचो, आंब्याचो वगैरे सगळ्या झाडांचो, तो कुजासाठी.
आता ह्या मातीयेन
मातीन हुरवून टाकतलो तर म्हणजे खाली तळाक तो पालो कुजतलो. माशाचा सार जर टाकलेला आता कुजतला.
माशाचो कुटो.
माशाचो कुटो.
व्यवस्थित लेवल होती तशी करायची आणि वरती दगडी ठेवायची. मग ते कुत्रे वगैरे येतात वासाक.
वासाक.
मग ते खणत नाही.
खणत नाही.
आणि जर नाही दगडी ठेवली
उकरून काढतले.
तर सगळी मेहनत फुकट. आता पुढच्या खायच्या माडाक.
ह्या
बाजूचो तो लहान हा.
लहान मग ह्याच्यातलोच हा तो, तकडे आंबो तो.
आणि ह्या एका ना मोठ्या,
हा.
ह्यो आमच्या आजीन दिल्या ना आमका गिफ्ट. ह्यो दुसरो माड.
आता ह्याच्यात तसाच ना?
हां, पहिले तर पाणी हे हे
रखा. आता काय पाणी?
आता ह्या माशाचा सार.
आता ह्या ओल्या माशाचा, सुक्या माशाचा म्हणजे असा ताव टाकलेला चालता.
चल, आधी टाकला होता.
सुक्या माशाचा ताव टाकलेला.
हां, हे त्याचं पाणी निघाला सगळं. त्याच्यामध्ये एका माड्यात ना त्या बदल. अरे हे ठेवते ते मला.
हे उरलेला तिसऱ्या माडाक. ह्यो पालो
सुकलेलो पालो, पालो पाचो झाडांचं.
सगळं असं जमा करून ठेवतास.
फुकट घालो, जाळून नाही टाकत.
पाणी टाकल्याच्या नंतर माती टाकून,
माती भरवून टाकू आणि मग वजन ठेवू वरती. तो पालो कुसतो.
आता माती टाकून हुरवायचो. मग ह्यो माड जेव्हा आणलेलो तो ह्यो केवढो होतो?
तो समोरचा जो माड आहे तो तेवढं एवढं लहान होतो माड.
एवढोच होतो.
तो हा हे लावून खत असं घालून घालून आता ह्यो एवढं मोठं झालेलो.
मग त्याका तुम्ही असं खत घालून घालून घालून,
हां हां, एवढं मोठं माड झालेलो आहे.
बापरे
आता हे काही एक प्यार गेल्यानंतर मग हे का मग हे होक लागतील, फळा येऊक लागतील, सोय हे पोये येऊन
बापरे,
लवकर झारपाक येईल. आम्ही ह्याचा खत वापरतो, ह्या नैसर्गिक खत वापरतो.
विकतचा नाही.
हां नाही,
विकत म्हणजे ते काय माशाचं काय ते काय लागत 10-20 रुपये तेवढेच, बाकी सगळा रखा पाला पाचोळा आईलाच.
हां हां, आयलं.
आता प्लेन झाला. आता ह्याच्यावर दगडी ठेवू होई ना. ही कोणासाठी? कुत्रे खंतत म्हणून.
हां हो,
नाही ठेवली तर कुत्रे खणान सगळा आतमधला बाहेर काढतले.
बाहेर काढ.
हे बघा मित्रांनो, मच्छीचं जे वेस्टेज होतं डोकं वगैरे ते असं माडाला पुरून त्याच्यावरती असं पॅकिंग म्हणजे जे दगडी असतात ते असे टाकून ठेवावे लागतात, नाहीतर कुत्रे ते सगळे रात्री खणून पूर्ण बाहेर काढतात. हे बघा, हे असं ठेवण्यामागचं कारण म्हणजे कारण ती मच्छी जेव्हा आतमध्ये कुजते त्या वासाला ते कुत्रे खणून पूर्ण बाहेर काढू नयेत म्हणून असं पूर्ण पॅकिंग करावं लागतं. आणि तो तिसरा माड त्या माडाला सुद्धा घातलाय. बोला बाप्पा.
हे मित्रांनो, आम्ही हे जे आता माडाचा सारा घातलेला असा म्हणजे कुजवण वगैरे ते त्याच्यासाठी हे आमची जे माड लावलेले आहेत ते 2-2.5 वर्षाचे माड असत आणि ते का आम्ही असं वर्षातून 3 ते 4 वेळा असं वेस्टेज जे मच्छीचं असतं काढून टाकलेलं तसं आम्ही त्याला घालतो कुठं म्हणून, आणि ते कुजून आज चांगले माड मच्छी कसे हिरवेगार टवटवीत झालेले आहेत. काय मग कसं वाटलं हे व्हिडिओ आमचं? लाईक करून कमेंट करून कळवा.
चला तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथेच संपूया. भेटूया एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर पप्पांसाठी एक लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ ज्यांच्या नारळीच्या बागा असतील त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा, म्हणजे ह्याचा त्यांना उपयोग होईल. चलो बाय बाय, जय शिवराय.
Bye bye.